सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे मी स्वागत करते. येत्या 27 एप्रिलला आपलं होऊ घातलेलं मराठी राजभाषा संमेलनाविषयी, त्याच्या पूर्ण रूपरेषाविषयी चर्चा करण्यासाठी आज आपण इथं भेटत आहोत. आणि आपले राजभाषा मराठी साहित्य संमेलन पूर्ण दिवसासाठी आयोजन केलेलं आहे आणि त्या दिवशी खूप काही कार्यक्रम आपण तिथं ठेवलेले आहेत. आणि ह्या संमेलनाला आपल्याला उद्घाटक म्हणून नामवंत कवी महाकवी सुधाकर गायधनी लाभलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून गो. रा. ढवळीकर सर, ज्यांनी मराठीसाठी खूप वर्ष झाली चळवळ सुरू ठेवलेली आहे, ते आपल्या संमेलनाध्यक्ष असतील. आणि त्या दिवशी दोन परिसंवाद आपण ठेवलेले आहेत. सुरुवातीला आपले 8 वाजता दिंडी सुरू होणार आहे आणि ती आपण इथं सगळेजण 8 वाजता जमल्यानंतर 8:30 ते 9:30 पर्यंत आपली दिंडी कार्यक्रम, त्यानंतर आपला मध्ये एक ब्रेक आहे चहा पानासाठी. मग सकाळी 10 ते 11:30 पर्यंत आपला उद्घाटनाचा कार्यक्रम असणार आहे. आणि उद्घाटन कार्यक्रम झाल्यानंतर आपले परिसंवाद सुरू होतील. सो 11:30 ते 1 पर्यंत पहिला परिसंवाद आहे, ज्याचा विषय आहे मराठी राजभाषा व गोव्याचे भवितव्य. आणि त्याचे सहभागी असतील डॉक्टर विठ्ठल ठाकूर अध्यक्ष म्हणून, ॲडव्होकेट वल्लभ देसाई, श्री निवृत्ती शिरोडकर, ॲडव्होकेट शिवाजी देसाई, श्री विठोबा बगळे हे त्यातले वक्ते असतील. नंतर आपलं भोजनाचा कार्यक्रम 1 ते 2 पर्यंत आणि त्यानंतर दुपारचा कार्यक्रम सुरू होईल, तो सुद्धा परिसंवादाने. त्या दुसऱ्या परिसंवादाचा विषय असणार अभिव्यक्तीचा आविष्कार आणि आम्ही युवक. यात सहभागी होणार आहेत अध्यक्ष म्हणून विजय नाईक, मच्छिंद्र च्यारी, गौरीश नाईक, अक्षता किंगळेकर, कृष्णा पालेकर व सौ राधा गोपीगाड. यानंतर संध्याकाळी आम्ही कविसंमेलन ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आपले नागपूर नांदेडचे सुप्रसिद्ध ज्येष्ठ कवी देवदास फुलारी त्यासाठी आपल्याला संमेलनाध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत आणि तिथं जवळजवळ 20-21 कवींचं कवी संमेलन असणार आहे. त्यात आपले स्वागताध्यक्ष प्रकाश सरांनी एक स्पर्धा ठेवली होती विद्यार्थ्यांसाठी. त्या विद्यार्थ्यांचीही त्या कवी संमेलनात उपस्थिती असेल. 6 विद्यार्थी आपण त्याच्यात सामील केलेले आहेत. इतर कवीबरोबर ते विद्यार्थीही कवी संमेलनात सहभाग घेतील. आणि त्यानंतर आपला शेवटचा कार्यक्रम असेल समारोप समारंभ आणि नंतर कविता स्पर्धेचे बक्षीस वितरण असेल आणि त्यानंतर शेवटी आपला ठराव वाचन, ज्यासाठी आपण हे मराठी राजभाषा मराठी संमेलन ठेवलेलं आहे, त्याचा ठराव आपले प्रमुख कार्यवाह प्रदीप घाडी आमोणकर सर तिथे ठराव वाचतील आणि शेवटी मग अशोक घाडी आभार प्रदर्शन करतील. सो अशी आपली कार्यक्रमाची रूपरेषा आहे. याच्यावर आणखी थोडक्यात काही आपले स्वागताध्यक्ष बोलतील.
आम्हाला अगदी उत्स्फूर्त मराठी आमचे मायबोली गटाचा अध्यक्ष. आम्ही जेव्हा ठरवलं की मराठी राजभाषा साहित्य संमेलन घ्यायचं, तेव्हा गोमंतक मराठी अकादमीचे अध्यक्ष प्रदीप घाडी आमोणकर सरांनी आम्हाला लगेच सांगितलं की आपण संयुक्तपणे घेऊया गोमंतक मराठी अकादमी मायबोली, आणि ही आम्हाला जमेची बाजू ठरली आहे. आणि जेव्हा आम्ही हे जाहीर केलं, आमच्या मायबोलीचा गट आहे तिथं, आणि इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की जवळजवळ 8 दिवसात 1 लाखभर आमची वर्गणी जमा झाली, देणगी जमा झाली, कोणाकडे वैयक्तिकपणे न मागता, आणि अजून ती वाढत आहे. आणि सगळ्या लोकांकडून आम्हाला विचारलं जाते की निमंत्रण पत्रिका आम्हाला नक्कीच पाठवा आणि त्या पद्धतीनं आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि तुम्हा पत्रकारांच्या सहाय्यानं ते आम्हाला आणखी सोपं होईल. आम्ही तरुण पिढी म्हणजे शाळेतील मुलं आम्हाला पाहिजेत हा मराठीचा हा झेंडा पुढं नेण्यासाठी. त्यासाठी 11वी ते अगदी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही कविता स्पर्धा आयोजित केली होती आणि तसं जाहीर केलं होतं. आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला आणि त्यातले आम्ही 6 कविता आम्ही निवडणार आहोत, 6 स्पर्धक, आणि त्यांना पहिलं बक्षीस 3000, दुसरं 2000, तिसरं 1000, आणखीन उत्तेजनाचं 500 रुपयाची बक्षिसं. त्याचप्रमाणे सहभागी कवींना आम्ही सन्मानपत्र देणार आहोत आणि एक कविता संग्रह पण त्यांना आम्ही देणार आहोत. कारण त्यांना असं वाटायला पाहिजे की मराठी हे आमचे आहे आणि आम्ही मराठीसाठी कार्य करणार आहोत. तेव्हा हे संमेलन दिवसभर चालणार आहे. जेवण पाणी सगळी व्यवस्था झाली आहे. आझाद भवन इथंच समोर आम्ही ते संमेलन घेणार आहोत. इथं काही अगोदर घ्यायचं होतं, पण जागा 400-500 लोकांसाठी तेवढी जमत नाही, म्हणून आम्ही वेगळी जागा बघितली. तेव्हा आम्ही हे संमेलन यशस्वी होतो. पुन्हा पत्रकारांचा आम्हाला समय मिळाला पाहिजे. धन्यवाद.
सुरू करणार आपण आपल्या अकादमीच्या एंट्रन्स कडून ते गाजत गाजत आपण असं हळूहळू याच परिसरात आपण हे करणार, दिंडी करणार.
आणि आमची ह्या संमेलनाला जवळजवळ 1000 लोकांची उपस्थितीची अपेक्षा आहे. तरी बघूया, म्हणजे आजपर्यंत आपण सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून एवढं तरी आपल्याला हे मिळालेलं आहे फीडबॅक. सो त्यासाठीच आपली ही तयारी चालू आहे.
ठीक आहे. सगळी माहिती यात आहे.
आहे सगळी.
विचार.
ठीक आहे ना.
आहे.